किती विरोध केला तरी वक्फ बोर्डाचा कायदा बदलणार नाही असं अमित शहा म्हणाले.
काय?
वक्फ बोर्डाचा कायदा किती विरोध केला तरी बदलणार नाही असं अमित शहा.
बघा, असं आहे, सत्तेचा माज आहे हा. आज एक अमित शहा बोलतो आहे, सत्तेच्या माजात बोलतो आहे, त्याच्यामुळे सत्तेच्या माजाच्या समोर मी काय बोलू शकतो? आज ते सत्तेत आहेत, त्यांनी काय करायचं ते त्यांनी ठरवावं. पण ते कुबडीचं सरकार आहे हे अमित शहांना डोक्यात ठेवलं पाहिजे. दोन वेळेस त्यांचं बहुमताचं सरकार होतं, आता कुबड्यांचं सरकार आहे, तर कुबड्याच्या सरकारमध्ये ते कसं त्यांना पुढं न्यायचं त्यांनी ठरवावं.
दलित आदिवासी अब्दुल शाह यांना हरवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी भाजपाला साथ घातली आहे सिल्लोड या विधानसभेमध्ये.
आता सत्ता आणि त्यांनी ज्या पद्धतीनं धोका केलेला आहे शिवसेनेशी, उद्धव ठाकरेजींनी बोललेलं आहे, तर त्याला काय त्यांचं भूमिका आहे ते त्यांनी मांडली.
मुंबईमध्ये जो काँग्रेसची दलित आदिवासीचं आरक्षण काढून मुस्लिमांना देण्याचा डाव असल्याचा त्यांनी अमित शहा यांनी, राहुल गांधी यांनी शरद पवार, उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे.
अमित शहाला संविधानच माहिती नाही, त्यामुळे काही पण बोलायचं आणि रेटून बोलायचं हे अमित शहाचं धोरण आहे. संविधानिक व्यवस्थेतले अनेक पायंडे आहेत, यामध्ये शेड्यूल कास्ट आणि आदिवासी याही लोकांचं आरक्षण भाजप आता काढायला लागलेलं आहे. जनगणना का नाही केली? जाती जनगणनेला काय विरोध करतात आहेत? गेल्या 20 वर्षापासून जातीनिहाय जनगणना झाली नाही आदिवासी आणि शेड्यूल कास्टची. त्यांना कुठल्या आधारावर आरक्षण तुम्ही देणार आहात? तुमचा नीती आयोग कुठल्या आधारावर त्यांना आर्थिक ताकद देणार आहे? आपणच आरक्षणाचा विरोध करायचा, आरक्षण संपवायचं आणि दुसऱ्यावर आरोप करायचा, हा अमित शहांचा धंदा आहे. त्याला कुठलाही अर्थ नाही आणि कुठलंही तथ्य नाही.
अब्दुल शाह यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आहे, त्यावरून वोट जिहादची राजनीती करत असेल तर मताचे धर्मयुद्ध करावं लागेल असे फडणवीस म्हणाले.
फडणवीसाला माझा सवाल असा आहे की RSS जेव्हा त्यांना फडणवीसाला माझा प्रश्न असा आहे की RSS हे धर्माचं काम करते आणि RSS जेव्हा अशा पद्धतीचा फतवा काढतो तर त्यावेळेस फडणवीसांनी विरोध करायला पाहिजे ना. कुठल्याही धर्मप्रमुखांनी राजकीय व्यवस्थेत हा हस्तक्षेप करू नये, पण RSSने याची सुरुवात केलेली आहे, तर मग RSSवर टीका केली पाहिजे ना. तर त्याच्यामुळे हारण्याच्या भीतीनं मुसलमान आणि हिंदू करणं हे जे भाजपचा जो अजेंडा आहे हा बंद केला पाहिजे. त्यांनी महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये ते आहेत, महाराष्ट्राच्या जनतेसाठी त्यांनी काय काय केलं ते सांगितलं पाहिजे. महाराष्ट्रातला कायदा सुव्यवस्थेवरचे प्रश्न जे निर्माण झाले त्याचं उत्तर दिलं पाहिजे, शेतकऱ्यांचे उत्तरं दिले पाहिजेत, बेरोजगारांचे प्रश्न सांगितले पाहिजे. पण फडणवीस त्याच्यावर न बोलता त्यांचे मग आका असतील नरेंद्र मोदी, अमित शहा, योगी, त्यांनी हिंदू मुसलमान करूनच ही विधानसभा लढायचा निर्णय केलेला आहे. तर त्यामुळे त्यांचं या सगळ्या वक्तव्याला काहीच अर्थ नाही.
किती विरोध केला.